काय वाटतो काय आम्ही पहिल्यापासून सांगतोय हे दोघ जे सोडलेले होते हे दोघे ते भाज्याकडे पाहून जे मागणारा वकील हे आम्ही पहिल्यापासून सांगतोय हे जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करते आज तुम्ही बघा ना जर ते दोघही ओबीसी नेते म्हणते आता लक्ष्मण हाके हे धनगर समाजाचे नेते बरोबर तर धनगर आरक्षणाच्या प्रश्नावर त्यांनी बोलायला पाहिजे होतं त्यांना अजूनही त्यांना आमचं चॅलेंज आहे की त्यांनी धनगर आरक्षणाचा एसटीचा प्रश्न उचला मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाचं बोलत असताना मनोज जरांगे पाटील म्हणते की धनगर समाजालाही आरक्षण मिळालं पाहिजे मुस्लिमांना मिळालं पाहिजे ही आमची मागणी जेव्हा धनगर समाजाचा नेता म्हणतो पण याला कोणीतरी सुपारी दिली आणि तिथं आमच्या प्रति आंदोलन करायला लावलं ते नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण आके यांनी आंदोलन केलं आज आता बघा ना तुम्ही म्हणजे त्यांनी माळी समाजावर बोललं म्हणजे आम्हाला त्या ओबीसी बांधवांना त्या माळी समाजाच्या बांधवांना सर्व बांधवांना सांगायचंय की याचे रंग वळखा हा आधी मराठ्यांच्या विरोधात होता आता माळी समाजाच्या विरोधात ओबीसी नेता म्हणजे तुम्ही याला वळखा याचा डाव वळखा यांनी याची फॉर्च्युनर घेतली आणि नवनाथ वाघ काहीच भेट स्कूटर बी भेटली नाही त्यामुळे ते, ते तो वाघाची भांडणं झालेली असू शकते आणि ते पब्लिसिटी स्टँड करते हा म्हणजे ते तुम्ही फॉर्च्युनर घेतली मला एखादी बाजूची स्कूटर तरी द्या बाबा असं झालं असेल आणि ते नाही भेटल्यामुळे त्यांनी पुन्हा भांडणं केलेले समाजाला यामध्ये ओढण्याचं काय कारण समाज म्हणजे कसं असतं माहिती का आता त्याला पब्लिसिटी कुठंच भेटा ना जरांगे पाटलावर खालच्या पातळीचं बोलले जरांगे पाटलांना जर तुम्हीच्या सारख्या पत्रकारांनी प्रश्न विचारला ते ध्याक मी अशा लोकांना उत्तर देते त्यांची गिनतीच कशात नव्हती मग त्यांना व्हायरल व्हायना म्हणून त्यांनी काय केलं आता आप आपण दोघं आप भांडण केल्यासारखं दाखवू म्हणजे पूर्ण सत्तावीस पर्यंत ब्रेकिंग होईल पुन्हा काहीतरी कलगीतुरा होईल पुन्हा ठराविक प्लॅनिंग प्लॅनिंग प्लैनि करून असतं मी हल्ल्यासारखं करतो तू रडल्यासारखं सारखं करा असं यांचं प्लॅनिंगला भूल तापला नाही आमच्या सोबत मराठा सर्वसामान्य ओबीसी बांधव जे आहे, आहे, आहेत त्यामध्ये माळी आहेत कोळी आहेत वंजारी समाजही पूर्ण टाकते ना आमच्या पाठी हे ओबीसी मधले हे घटक पक्ष आहे किंवा घटक समाज जात आहे यांच्या लोकांना दुखावणं किंवा विशिष्ट एका जातीबद्दल बोलणं हे कितपत सर आता मनोज जरांगे पाटील यांचं बघा तुम्ही की महादेव मुंडे ज्या हत्या प्रकरण झालं त्या भगिनीने त्या त्यांच्या त्या त्या मिसेसनी जे मनोज दादाला याचना केली की बा दीड वर्षापासून मी झगडते परेशान होते मला कोणी मदत करत नाही ती मनोज दादाला सांगितल्यानंतर मनोज दादा जातीचा प्रश्न होता नशांचा आता हे म्हणते ना मराठा ओबीसी वाद आहे मग त्या भगिनीने म्हणल्यानंतर ताई ताई म्हणून शब्द दिला की बा तुम्हाला आठ दिवसात प्रश्न मार्गी लावले लगेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट झाली आणि त्या एसआयटी लावून त्या प्रकरणाला म्हणजे आमच्यासोबत मुस्लिम दलित धनगर बंजारा आदिवासी अठरा पगड जाती ओबीसी पूर्ण ताकदीने आमच्या पाठीशी मराठा समाज हा स्वतःच्या जातीच्या आरक्षणासाठी लढतो कुठल्या जातीच्या नेत्याच्या पक्षाच्या नाही सरकार जरी फडणवीस साहेबात असलं आणि सरकारलाच मागितलं जातं विरोधी पक्ष पक्ष यायला मागितलं जात नाही विरोधी पक्ष हे पाठीशी उभं राहिलं पाहिजे पण आजची घडी परिस्थिती अशी आहे विरोधी पक्ष ही आमच्या बाजूनी नाही आजपर्यंत मराठ्यांनी देण्याचं काम केलेलं आहे आणि मराठ्यांना हलक्यात घेते मनोज जारांगे पाटील यांच्या आंदोलनाने यांनी जत्रा म्हणले यांनी म्हणले हवा संपली तर आम्ही चौदा ऑक्टोबरच्या सभेत दाखवलं आम्ही नारायणगडची सभा दाखवली आणि पुन्हा चलो मुंबईच्या घोषणे सहा कोटी मराठी कसे जाणारे आणि आम्ही आमचं फाउंडेशन तयार करत चाललो प्रत्येक गावागावात आमचे सहा कोटी मराठी कसे जाणार कशी व्यवस्था करणार त्यांना तिथपर्यंत घेऊन जाणार काही लोक आम्हाला तिथपर्यंत सोडायला येणार आहे त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे पण आमची मनोज दादाला विनंती राहणार आहे तुम्ही उपोषण सोडून जे काय करायचं सांगितलं ते आम्ही करायला तयार आहे फक्त आमरण उपोषण करून मराठा मराठा हम